हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 15% only Maharashtra state all India quota BMS BHMS प्रायव्हेटसाठी registration हे सुरू झालेले आहेत 52,000वाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, 15% ऑल इंडिया कोटा BMS आणि BHMS साठी का महत्त्वाचा आहे, तो देखील 85% कोट्याच्या तुलनेत आपण ते डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, 5 कॉलेजेसची मी तुम्हाला एक्झाम्पल देणार आहे. म्हणजेच पहिल्या राऊंडला 85% त्या 5 कॉलेजचा ऑल इंडिया रँक काय होता आणि 15% पहिल्या राऊंडला ऑल इंडिया कोट्याचा ऑल इंडिया रँक काय होता आपण ते पाहणार आहोत. BMSचे टॉप कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, BMS साठी किती नवीन कॉलेजेस येऊ शकतात आपण ते देखील पाहणार आहोत आणि फीस किती आहे, कॅटेगरी वाईज किती फीस पडेल, कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत, 85% कोटा 15% कोट्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतात, ओव्हरऑल आपण सर्व स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, तर शेवटपर्यंत पहा. ओके, आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे पहा, 15% all India quota private BMS BHMS ची काउन्सिलिंग इम्पॉर्टंट का आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे. यानंतर 5 कॉलेजची मी तुम्हाला एक्झाम्पल देणार आहे. 85% मध्ये पहिल्या राऊंडला त्या कॉलेजचा कट ऑफ काय होता आणि 15% पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता, आपण तो डिफरन्स क्लिअर करू. ओके, यानंतर इलिजिबल ते 250च्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, 250 ते 300च्या आतल्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे आणि 300 ते 340च्या आतल्या विद्यार्थ्यांना काय करायचे आहे आणि 350च्या विद्यार्थ्यांना काय करायचे आहे, या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करायचे का नाही, हे सर्व आपण चॉईस फिलिंगमध्ये डिस्कस करणार आहोत. मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप क्लिअर करू. ओके, आलं लक्षात? सो गाईज, आजचा आपला पहिला टॉपिक काय आहे, 15% all India quota private BMS BHMS चा शेड्यूलचा मी थोडक्यात शेअर करेल तुम्हाला, लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तर तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा रजिस्ट्रेशन डेट 1/9/2025 ते 5/9/2025 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. 52,000 फीस आहे, 50,000 कॉलेज भेटू अथवा न भेटू तुम्हाला रिफंडेबल आहे. सेकंड राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं आणि तुम्ही नाही घेतलं तर ते डिपॉझिट जप्त होईल. ओके, यानंतर रिझल्ट हा 6 सप्टेंबरला लागणार आहे ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि एक साधारणतः 4,000 तरी विद्यार्थी करू शकतात. ओके, यानंतर 52,000 फीस आहे. लक्षात? यानंतर सो काय चॉईस फिलिंग 8/9/2025 ते 10/9/2025च्या दरम्यान आहे आणि 85% देखील सेम आहे, दोघांची देखील सेमच आहे आणि रिझल्ट देखील सेम लागणार, ऍडमिशन देखील सेमच आहे. ओके, सो गाईज, रिझल्ट हा 12 सप्टेंबरला लागणार आहे आणि ऍडमिशन ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजला भेटलेला आहे 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान 5:30 वाजेपर्यंत ऍडमिशन घ्यायचा आहे. हा होता आपला शेड्यूल. लक्षात समजलं? आता मेन टॉपिक पहा, गाईज, State Quota 85% आणि 15% ऑल इंडिया कोट्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. फक्त आणि फक्त BMS BHMS Private बद्दल, फक्त आणि फक्त BHMS BMS Private बद्दल, ते देखील सेमी गव्हर्नमेंट काही विद्यार्थी म्हणतात, पॅरेंट्स देखील म्हणतात, ओनली प्रायव्हेट कोटा. ओके, आलं लक्षात, समजलं? आता पहिल्यांदा पहा, 2024 ला 85% पहिल्या राऊंडसाठी 55,781 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते 2024 ला. आलं लक्षात? यानंतर 2024 ला 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये एक साधारणतः 3,335 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते. 3,335, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? आता यानंतर सेकंड राऊंड देखील असतो, याचे फक्त 2 राऊंड असतात. आलं लक्षात? आणि पहिला राऊंड इम्पॉर्टंट असतो. ओके, यानंतर सेकंड राऊंडला साधारणतः 4,292 विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झाले टोटली. म्हणजे या ठिकाणी किती विद्यार्थी इन्क्रीज झाले? 957 विद्यार्थी वाढले, कारण की त्या विद्यार्थ्यांना परत माहीत झालं, पण कट ऑफ हाय गेला आणि त्यांना कॉलेज नाही भेटलं, त्याच्यामुळे पहिला राऊंड इम्पॉर्टंट आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, ओनली स्टेट डॉक्युमेंट्स. या ठिकाणी फक्त आणि 85% मध्ये तुम्हाला जे स्टेटचे डॉक्युमेंट्स आहेत तेच लागतात, दुसरे काय लागणार नाहीत. आणि 85% SC, ST, OBC, central list, VJ, NT1, NT2, VJ, NT1, NT2, NT3 या कॅटेगरी, OBC सेंट्रलचं सर्टिफिकेट आणि EWS, म्हणजे या 5 डॉक्युमेंटसाठी तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट लागतं. सेंट्रलचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला कॉलेज भेटलं तर कॅटेगरीचा देखील बेनिफिट भेटेल. स्टेटच्या सर्टिफिकेटवरती या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन होणार नाहीये. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं पहा, कॅटेगरी बेनिफिट 85% 100% आहे. 85% 100% कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो, पण 15% कॅटेगरीचा बेनिफिट कन्फर्म नाहीये, भेटेल का नाही तुम्हाला कन्फर्म नाही, कारण की कॉलेजवरती डिपेंडिंग राहील तुम्हाला स्कॉलरशिपचा बेनिफिट भेटणार की नाही. एक साधारणतः 99% तर कॉलेजेस देतात, पण काही कॉलेजेस देत नाही. आलं लक्षात, समजलं? हे क्लिअर राहू द्या, ठीक आहे. यानंतर कॉलेजेसची फीस BMSच्या साधारणतः 1,50,000 पासून 3 लाखाच्या आत आहे 85% आणि सेम 15% पण तेवढीच फीस आहे, 1 लाख 1.5 लाख ते 3 लाख, कारण की 85% आणि 15% कोटा सेमच आहे, सेमच कॉलेजेस आहेत, फक्त सीट्स आहे ना कमी जास्त आहेत. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, BMS चे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेटचे 104 आहेत. यावर्षी 3 ते 4 कॉलेज नवीन येणार आहेत, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर करेन. सीट्स किती आहेत टोटली? 8181 जागा आहेत टोटली बरं का. यामधल्या IQ कोट्याला 1226 जागा गेलेल्या आहेत आणि मेरिट स्कोर प्रमाणे 5813 जागा आहेत 85% State Quota BMS साठी प्रायव्हेटला. ओके, यानंतर BMS colleges प्रायव्हेटसाठी 15% 104च कॉलेज येतात. ओके, लक्षात? या ठिकाणी फक्त आणि फक्त 1142 BMSच्या जागा आहेत. 1142 विद्यार्थ्यांचे लक या ठिकाणी लागू शकतं, कमी स्कोरवरती भेटेल किंवा बेटर कॉलेज भेटेल, डिपेंडिंग तुमचं. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, BHMS चे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये 60 आहेत, लिस्टमध्ये आलेले आहेत. सीट्स साधारणतः 4360 आहेत. ओके, 85% IQ ला 675 जागा देण्यात आलेल्या आहेत आणि मेरिट प्रमाणे 3143 BHMS च्या प्रायव्हेटच्या जागा आहेत. आता BHMS चे कॉलेजेस 60 आहेत, 15% सांगत आहे आणि एक साधारणतः अराउंड 650 जागा आपल्या 15% येऊ शकतात. 650 जागा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? क्लिअर केलं. यानंतर आता दोन नोट आहेत त्या क्लिअर करतो दोन्हीच्या ठिकाणच्या. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, 3 राऊंड पर्यंत 85% कट ऑफ हा हायच राहणार, कट ऑफ खाली जास्त येणार नाहीये. आत्ताच क्लिअर करतो. ज्या विद्यार्थ्यांना 300च्या वरी मार्क आहेत असेच विद्यार्थी पहिल्या 3 राऊंड पर्यंत लागतात आणि त्याच्यानंतर stray vacancy round 1, stray vacancy round 2 मध्ये 85% कट ऑफ हळूहळू खाली येतो. आलं लक्षात? तोपर्यंत MBBS चे 3 राऊंड होऊन जातात. समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा. यानंतर पुढची नोट आहे, पहिला राऊंड व्हेरी इम्पॉर्टंट आहे 15% ऑल इंडिया कोट्यासाठी. रिझन काय आहे, कट ऑफ आहे ना खाली राहतो आणि 85% पेक्षा देखील कट ऑफ खाली येतो. ते कसं मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगेलच. ओके, यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ हा जास्त राहतो, कारण की या ठिकाणी सेकंड राऊंडला जास्त विद्यार्थी परत रजिस्ट्रेशन करतात, त्यांना माहित होतं त्याच्यामुळे. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढची नोट पहा, कॅटेगरी बेनिफिट कॅटेगरी वाईज तुम्हाला फीस मध्ये भेटेल. कॅटेगरी बेनिफिट जो असेल तुमचा, तुमची जी कॅटेगरी आहे त्याच्यानुसार भेटेल. लाईक 2 लाखाचं 2 लाख वाटचं कॉलेज आहे, SC कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला 10,000 फीस भरावं लागेल, म्हणजे 1,90,000 तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल SC कॅटेगरीचा. सेम कॅटेगरी वाईज तशी फीस राहणार 85% कन्फर्म. पण ऍडमिशनच्या टायमाला 15% जर तुम्हाला कॉलेज भेटलं, ऍडमिशनच्या टायमाला तुम्हाला पूर्ण फीस भरावी लागेल. जी कॉलेजची पूर्ण फीस आहे ती तुम्हाला भरावी लागेल. आणि कॉलेज सुरू झाल्यानंतर 3 महिने, कॉलेज सुरू झाले आणि 3 महिने भरले की तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरणार आणि तुम्हाला ती स्कॉलरशिप वापस दिली जाते. काही कॉलेजेस देतात, काही कॉलेजेस देत नाहीत. तुमची रिस्क असेल, बिंदास प्रयत्न करा गाईज. लक्षात? समजलं तुम्हाला? हा पण 85% 15% State Quota मी तुम्हाला क्लिअर केलेला आहे थोडक्यात. लक्षात? आता यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट सर्व विद्यार्थ्यांसाठी कोणता टॉपिक आहे, कट ऑफ. BMS प्रायव्हेटचे 5 टॉप कॉलेजेस आपण घेणार आहोत एक्झाम्पलमध्ये. 85% हे 5 कॉलेजेस किती ऑल इंडिया रँकला गेलेले आहेत पहिल्या राऊंडला आणि 15% हेच कॉलेज पहिल्या राऊंडला किती ऑल इंडिया रँकला गेलेले आहेत आपण ते पाहणार आहोत. डिफरन्स पहा गाईज, त्याच्यानुसार तुम्हाला समजेल 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS साठी किती महत्वाचा आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? तर कोटा वाईज रँक पाहणार आहोत आणि सेकंड डिफरंट काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर 15% काय इम्पॉर्टंट आहे ते देखील सांगणार आहे आणि फक्त आणि फक्त मी पहिल्या राऊंडच सांगणार आहे तुम्हाला, कारण की पहिलाच राऊंड इम्पॉर्टंट आहे 15% कोट्यासाठी. यानंतर तुम्ही परत रजिस्ट्रेशन केलं त्या ठिकाणी सीट्स राहणार नाहीयेत. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज पहिल्यांदा पहा, 3111 कॉलेजचा कोड आहे सुमतीबाई शहा पुण्याचं कॉलेज आहे, सुमतीबाई शहा पुण्याचं कॉलेज आहे. हे कॉलेज 85% 88,856 या रँकला भेटलेला आहे पहिल्या राऊंडमध्ये 85%. आता 15% पहा कितीला भेटलेला आहे कॉलेज, आणि लास्टला बघा, लास्ट विद्यार्थी आहे का, लास्टला विद्यार्थ्याला भेटलेला आहे 1,37,590 ला भेटलेला आहे कॉलेज 2024 ला 1,37,590 ला. म्हणजे या ठिकाणी बघा 88,856, 1,37,590, किती डिफरन्स आलेला आहे पहा. हेच कॉलेज आहे बरं का, आणि पहिला राऊंड दोन्हीचा सेम लागलेला आहे. ओके, यानंतर या ठिकाणी 8 जागा आहेत, म्हणजे ही जी रँक आहे ही 8व्या नंबरचा जो विद्यार्थी आहे त्याचा लागलेला आहे बरं का, पहिला सांगितलं नाहीये मी तुम्हाला. ओके, यानंतर या कॉलेजची फीस साधारणतः 1,98,000 आहे, 1,98,000 आहे. आता सांगतो तुम्हाला 15% विद्यार्थी जे रजिस्ट्रेशन करणार आहेत, जस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणून शेअर करत आहे, कमेंटमध्ये खूप जणांनी विचारलेलं आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, 3110 कॉलेजचा कोड आहे, PDA पुण्याचं कॉलेज आहे, टॉपचे 5 कॉलेज. हा, या ठिकाणी या कॉलेजची 85% रँक काय होती पहिल्या राऊंडला 90,171 आणि 15% 1,87,196, 1,87,196. आणि या ठिकाणी या कॉलेजला 15% 9 जागा आहेत, 9 जागा म्हणजे हा जो विद्यार्थी आहे तो 9व्या नंबरचा आहे, 9व्या नंबरला लागलेला आहे पहिल्या राऊंडमध्ये, आलं लक्षात. आणि या कॉलेजची फीस साधारणतः 2,64,000 आहे, टॉप 2 मधलं कॉलेज आहे, 2,64,000, आलं लक्षात, समजलं तुम्हाला. या ठिकाणी हे पहा गाईज, हे इम्पॉर्टंट आहे, 88,856, 1,37,590, ऑल इंडिया रँक किती डिफरन्स आहे, 90,171, 1,87,196, किती डिफरन्स आहे, समजलं का तुम्हाला मी काय म्हणतोय तुम्हाला. 15% वाय म्हणजे काय इम्पॉर्टंट आहे 15%, हे लक्षात घ्या, रजिस्ट्रेशन करा, तुम्ही चान्स सोडू नका या वर्षी तरी. ओके, यानंतर पुढचं कॉलेज पहा, तिसरं 3109 कॉलेजचा कोड आहे, BSDT वाघोलीचं कॉलेज आहे, हे देखील पुण्याचं कॉलेज आहे. या कॉलेजचा पहिल्या राऊंडचा ऑल इंडिया रँक काय आहे 85% 1,06,610. पण त्याच सिनारिओमध्ये पहिल्या राऊंडला 15% ते कॉलेज कितव्या रँकला भेटलेलं आहे, 1,82,540, 1,82,540. फरक बघा गाईज, लक्षात. या ठिकाणी 9 सीट्स आहेत आणि हा देखील 9वाच विद्यार्थी आहे. ओके, आणि या कॉलेजची फीस साधारणतः 1,50,000 आहे. 85% कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल स्टार्टिंगला, 15% पूर्ण फीस भरावी लागेल, आलं लक्षात, समजलं. यानंतर पुढचं कॉलेज पहा, चौथं 3126 हा कॉलेजचा कोड आहे, सप्तशृंगी नाशिकचं कॉलेज आहे, सप्तशृंगी आयुर्वेदिक कॉलेज नाशिकचं कॉलेज आहे, हे देखील टॉपचं कॉलेज आहे. या कॉलेजचा ऑल इंडिया रँक पहा पहिल्या राऊंडला 85% 1,02,269, 1,02,269. पण 15% हे कॉलेज कोणत्या रँकला भेटलेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये? 2,15,192, 2,15,192. इतका डिफरन्स पहा गाईज, इतका डिफरन्स आहे 15%साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि आपण टॉपचे कॉलेजेस घेत आहोत, खालचे नाही. खालच्याचा कट ऑफ तर खालीच राहिला, पण टॉपच्या कॉलेजचा कट ऑफ एवढा खाली आलेला आहे. एवढा फायदा आहे 85%च्या तुलनेत 15%मध्ये. आलं लक्षात? आणि या ठिकाणी या कॉलेजला 15 जागा आहेत आणि हा विद्यार्थी 15वा नंबर आहे, 15वा. याच्यावरचे विद्यार्थी लागलेले आहेत. हा शेवटचा कट ऑफ आहे. आलं लक्षात? या कॉलेजसाठी. ठीक आहे. आणि या कॉलेजची फी साधारणतः 2 लाख आहे, 2 लाख आहे. आलं लक्षात? समजलं? यानंतर शेवटचं कॉलेज पहा, 3118 कॉलेजचा कोड आहे, अण्णासाहेब डांगे सांगलीचं कॉलेज आहे, हे पण टॉपचं कॉलेज आहे. ओके, 85%साठी पहिल्या राऊंडचा BMS चा या कॉलेजचा कट ऑफ काय आलेला आहे? 1,27,705, 1,27,705 हा 85%चा आहे बरं का ऑल इंडिया रँक. आता 15%चा पहा, 15%चा पहिल्या राऊंडचा या कॉलेजचा ऑल इंडिया रँक काय आहे? 2,44,841, 2,44,841. किती डिफरन्स आहे पहा या पाचही कॉलेजेसमध्ये. टॉपचे कॉलेजेस आहेत, त्याच्यामुळे 15% खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि हा देखील 15वा नंबरच आहे आणि या कॉलेजला 15 जागा आहेत त्या 15%मध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि या कॉलेजची फीस देखील 2 लाख आहे. कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल तुम्हाला 15%मध्ये, पण डिपेंडिंग कॉलेजवरती, आणि ते देखील 3 महिन्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिपचा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार आहे. पण या ठिकाणी सेंट्रलचं सर्टिफिकेट द्या बरं का काही, आता सांगतो तुम्हाला, सेंट्रलचं सर्टिफिकेट द्या, नाहीतर 50,000 हाताने जातील आपले. सेंट्रलचं सर्टिफिकेट नसलं काढलं तर पावतीवरती ऍडमिशन करून घ्या, रजिस्ट्रेशन पावतीवरती करून घ्या. आत्ताच्या डेटमध्ये 5 तारीख लास्ट आहे, आजच्या डेटमध्ये नाही तर उद्याच्या डेटमध्ये तुम्ही ऍप्लिकेशन द्या तहसीलमध्ये आणि तुमचं सेंट्रलचं सर्टिफिकेटचं टोकन ID किंवा रिसिप्ट नंबरवरती फॉर्म भरून घ्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? क्लिअर केलेलं आहे मी 85% आणि 15%मध्ये डिफरन्स काय आहे आणि 15% का महत्वाचा आहे. आणि याद्यातून मी तुम्हाला याद्या तर दोघांच्या पण देणार आहे, सेम सेम, काही प्रॉब्लेम नाही. फक्त यामध्ये 15%मध्ये तुम्हाला काही निवडक कॉलेज टाकायचे ते देखील मी तुम्हाला ऑप्शनच्या व्हिडिओमध्ये सांगेल, आताच नाही. आता हे जस्ट तुम्हाला रजिस्ट्रेशन करायसाठी सांगत आहे, 15% खूप महत्वाचा आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर आपला चौथा टॉपिक काय आहे शेवटचा, how much score. आता कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी 15%मध्ये BMS BHMS college मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, ट्राय करायचा आहे, आपण ते पाहू. शेवटचा टॉपिक. ओके, आलं लक्षात? So guys, इलिजिबल म्हणजेच 144 ते 250च्या आत ज्या विद्यार्थ्यांना आहेत या विद्यार्थ्यांनी BMS च्या ऑल कॉलेज टाकायचे. भेटेल ना भेटेल तर पुढचा भाग राहिला. BMS च्या ऑल कॉलेज टाकाने. आणि जर तुम्हाला BMS नाही भेटत तर BHMS साठी ट्राय नक्की करा, BHMS साठी, कारण की 85% तुम्हाला बकवास कॉलेज भेटणार आहे हे आता सांगतो तुम्हाला. पण 15% तुम्हाला टॉप 30 मध्ये देखील कॉलेज भेटू शकतं BHMSचं. BMS साठी तुम्हाला प्रयत्नच करावा लागेल, कारण की एवढा कट ऑफ तर खाली येणार नाही. लक्षात समजलं? यानंतर पुढचा टॉपिक पहा, 250 ते 300, 250 ते 300च्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत ते थोडंसं काटावरती आहेत, त्यांना भेटेल ना भेटेल नाही सांगता येणार, भेटेल ना भेटेल नाही सांगता येणार, कारण की किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील त्याच्यावरती हा कट ऑफ राहील. लक्षात समजलं? तर या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांना 250 ते 300च्या आत मार्क आहेत या विद्यार्थ्यांनी BMS चे सर्व कॉलेज टाकायचे, लिस्टमधलं एकही कॉलेज सोडायचं नाही, सर्व कॉलेज टाकायचे, कारण की तुमची पहिली प्रायोरिटी आहे आपल्याला BMS चं कॉलेज मिळवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना 144 पासून 300च्या आत मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला BMS college मिळवायचा प्रयत्न करा, भेटलं तर चांगलंच आहे. लक्षात समजलं? आणि BHMS तुमच्या मनाने, तुम्हाला जर करायचं असेल तर टाका, नाही तर सोडून द्या तुमच्या मनावरती, कारण की 85% साधारणतः 260 270च्या वरीच, ते देखील स्टेट वॅकन्सी राऊंड बरं का, ऑक्टोबर नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर एवढं लक्षात राहू द्या, ठीक आहे. यानंतर तिसरं पहा, 300 ते 350च्या आतल्या विद्यार्थ्यांनी प्रायव्हेटचे कॉलेज विचार करून टाकायचे, विचार करून टाकायचे. किती? 300 ते 350च्या आतले विद्यार्थ्यांनी सर्वच कॉलेज नाही टाकायचे बरं का. आता टोटल 104 कॉलेजेस आहेत तर सर्वच कॉलेज टाकायचे नाहीत. जे तुम्हाला 85% पॉसिबल कॉलेज नाहीये, जे तुम्हाला 85% भेटणारच नाही, स्टे वॅकन्सी राऊंड असेल किंवा आपले कॅप राऊंड असतील त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणारच नाहीये, असेच कॉलेज टाका तुम्ही. एक साधारणतः 70 टाका, 60 टाका, 80 टाका, पण सगळे ना टाका, सगळे टाकू नका बरं का. ते देखील मी सांगेल, वाटलंच तर तुम्ही मला मेसेज करून किंवा कॉल करून माझ्याकडून लिस्ट घ्या, सर माझा हा एवढा स्कोर आहे तर मला प्लीज लिस्ट प्रोव्हाइड करा, मी लिस्ट तयार केलेली आहे. 5 ते 6 तारखेच्या नंतर मी तुम्हाला शेअर करेल. ओके, लक्षात. आणि शेवटचं, ज्या विद्यार्थ्यांना 350 आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 350 किंवा 350च्या वरी आहेत अशा विद्यार्थ्यांनी फक्त आणि फक्त टॉप 30 च्या कॉलेजचा विचार करावा, जे की तुम्हाला 85% शेवटी शेवटी भेटू शकतं. जर सीट शिल्लक राहिली तर, नाही भेटलं तर मग जे तुम्हाला भेटेल ग्रामीणमधलं भेटलं तर ते घ्यावंच लागेल तुम्हाला, कारण की 85% फक्त आणि फक्त तुम्ही 3 राऊंडपर्यंत थांबताल. पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं, तुम्ही फ्री एक्झिट घेतली, सेकंड राऊंडला भेटलं तर ते घ्यावंच लागेल, आणि सेकंड राऊंडला भेटल्यानंतर तिसऱ्या राऊंडला जे भेटेल ते तुम्हाला घ्यावंच लागेल, ऍडमिशन कन्फर्म करावं लागेल. त्या सिनारिओमध्ये जर 15% तुम्हाला टॉप 30 मधलं जर कॉलेज भेटत असेल 350च्या पुढच्या विद्यार्थ्यांना, तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीचे कॉलेज नक्की प्रयत्न करा. 350 असतील, 370 असतील, 400 असतील, जे काय असेल, तुम्हाला गव्हर्नमेंटचे चान्सेस नसतील तर प्रायव्हेटचा विचार असेल तर टॉप कॉलेजेस आपले हे पुण्याचे टॉप 3 कॉलेजेस, सप्तशृंगी आहे, असे साधारणतः टॉप 30ची यादी पण तयार आहे आपल्या बरं का. आपली ती देखील यादी तयार आहे, ती देखील तुम्हाला 5-6 तारखेला भेटेल, तर ती देखील तुम्ही टाकू शकतात. आलं लक्षात? समजा तुम्हाला BMS साठी आणि BHMS च्या विद्यार्थ्यांना तुमचं लक बाय चान्स एलिजिबल असताल तर 100% भरा, आणखी 15% 85%च्या तुलनेत 100% तुम्हाला बेटर कॉलेज भेटेल. म्हणजे 60 कॉलेजेस आहेत समजा आणि 85 मध्ये तुम्हाला समजा 40 नंबरचं भेटत असेल आणि 15% तुम्हाला 30 नंबरचं भेटेल, म्हणजे एक साधारणतः 10 कॉलेजचा फरक पडेल, यामध्ये 10 कॉलेजचा फरक पडेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि पहिल्या राऊंडला सर्व शक्यतो फ्री एक्झिट आहे दोन्हीला पण, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे दोन्हीला पण, तर ऑप्शन तर सर्वच टाका, 85% सर्वच ऑप्शन टाकून द्या एक्सपेरिमेंट म्हणून. 350च्या आतल्या विद्यार्थ्यांनी सर्वच ऑप्शन टाकून द्या, BHMS टाकू नका, BMS टाका. आणि ज्या विद्यार्थ्यांना 300च्या खाली मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी BHMS टाकू शकतात. जस्ट ट्राय करा, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे तर तुम्ही बघा तुम्ही कोणत्या कॉलेजपर्यंत पोहोचतात, आणि जर समजलं आपल्याला कोणत्या कॉलेजपर्यंत पोहोचवतो तर सेकंड राऊंडला आपल्याला आयडिया येईल. तर मी तुम्हाला हे क्लिअर करेलच ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म सुरू होतील. एक साधारणतः 7-8 तारखेला ऑप्शन सुरू होणार आहेत आपले, तर एक 6 नाही तर 7 तारखेला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल की ऑप्शन फॉर्म कसा भरायचा आहे, ऑप्शन कोणते द्यायचे आहेत. डॉक्युमेंट्स तर सेमच आहेत, 85% जे डॉक्युमेंट्स लागले होते तेच 15% देखील लागणार, फक्त सेंट्रलचं एक लागेल आणि मेडिकल फिटनेस एक लागेल. आलं लक्षात? समजलं? या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल, काही समजत नसेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. आणि शेवटचं, काउन्सिलिंग जर जॉईन केली नसेल तर काउन्सिलिंग जॉईन करा गाईज, आपले आणखीनही काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तर बेस्ट यादी, बेस्ट कॉलेज मिळवण्यासाठी 100% ॲडमिशन घेऊन आपली पुढची प्रोसेस करून घ्या. एक साधारणतः नोव्हेंबर ऑक्टोबरपर्यंत काउन्सिलिंग असेल तर माझं काम असेल मी तुम्हाला चांगलं कॉलेज मिळवून द्यायचा प्रयत्न शेवटपर्यंत करेल. आणि एक साधारणतः गेल्या वर्षी आपले 90% विद्यार्थी 15% लागलेले आहेत, 90%. लक्षात? समजलं तुम्हाला? आणि काही विचारायचं असेल, सर भरायचं का नाही, भरू का नको वगैरे जे काय विचारायचं असेल, MBBS, BMS, veterinary, तुम्हाला ज्या कोर्सबद्दल विचारायचं आहे ते कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर करेल. कारण की इथून पुढचे 1 ते 2 महिनेच आपल्यासाठी राहिलेले आहेत MBBS, BMS, veterinary सर्वांसाठी. लक्षात? समजलं तुम्हाला? या व्यतिरिक्त जर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.